गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, मेजर साहेब स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र राज्याची स्थापना, मुंबई द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना व त्यातून विभाजन झालेले जिल्हे, जिल्ह्यांची पुनर्रचना. तर मित्रांनो, प्रथम पाहणार आहोत द्विभाषिक मुंबई राज्य स्थापना कधी झाली? एकोणीसशे छप्पन. महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ. कुलाबा जिल्ह्याचे नाव बदलून रायगड जिल्हा एक जानेवारी एकोणीसशे एक्क्याऐंशी. तर मित्रांनो, नवीन जिल्हे एक नंबरला झाला नवीन जिल्हा सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन होऊन एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी. दोन नंबर झाला औरंगाबाद जिल्ह्याचे विभाजन होऊन जालना जिल्हा एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी. तीन नंबर झाला मित्रांनो उस्मानाबादचे विभाजन होऊन लातूर जिल्हा सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी. तीन नंबर झालेला आहे मित्रांनो चंद्रपूरचे विभाजन होऊन गडचिरोली, गडचिरोली जिल्ह्याची स्थापना झाली आहे सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी. चार नंबरला मित्रांनो बृहन्मुंबईचे विभाजन झाले आणि त्यातून निर्माण झाला मुंबई उपनगर जिल्हा चार ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद. सहा नंबरला आहे मित्रांनो अकोला जिल्ह्याचे विभाजन होऊन वाशिम जिल्हा निर्माण झाला एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला वाशिम जिल्हा निर्माण झाला. त्याच्यानंतर धुळे जिल्ह्यापासून नंदुरबार जिल्हा वेगळा झाला. नंदुरबार जिल्ह्याची स्थापना झाली एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. त्याच्यानंतर आठ नंबर आहे परभणी जिल्ह्यातून हिंगोली वेगळा झाला. हिंगोली जिल्ह्याची स्थापना आहे एक मे एकोणीसशे नव्याण्णव. त्याच्यानंतर आहे मित्रांनो भंडारा, भंडाऱ्यापासून वेगळा झाला तो गोंदिया. गोंदिया जिल्ह्याची स्थापना झाली आहे एक मे एकोणीसशे नव्याण्णव. त्याच्यानंतर आहे मित्रांनो ठाणे जिल्हा. ठाणे जिल्ह्याचे विभाजन होऊन पालघर जिल्हा निर्माण झाला एक ऑगस्ट दोन हजार चौदा. हा आहे अशा प्रकारे निर्माण झालेले आपले जिल्हे आणि महाराष्ट्र राज्याचा नकाशा. तर मित्रांनो, हे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत, लक्ष करून ऐका आणि लक्षात ठेवा. शंभर टक्के भरतीला येणारे प हे क्वेश्चन्स आहेत.
आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? मेजर साहेब स्पर्धा परीक्षा केंद्र याच्यात काही सुधारणा करायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. रोजचे रोज नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. ओके.